विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चेहरे जेवढे आहेत मित्रांनो, खरंच पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो एवढ्यासाठी की बऱ्याच लोकांना भेटणं तर दूर राहिलं, अगदी एक मेसेज टाकला आणि त्याच्यावरती आपण सगळे चेहरे. सर मला एका गोष्टीत समाधान वाटतं, त्याच्यामध्ये मॅक्झिमम चेहरे डॉक्टर आहेत, वकील आहेत, शिक्षक आहेत. मला वाटतंय जशी तुमची अपेक्षा होती पत्रिका बघून की राजकारणातले लोक येतील की नाही, फक्त दोघांनी आपलं काम पूर्ण केलं, बाकीचे मात्र तुमच्या मनासारखं झालेलं आहे. आणि याला कारण पण असं होतं की मला मनापासून वाटायचं की मला गवस सरांना बघायचं होतं जवळून. माझं जेव्हा पुस्तक मी लहानपणी पुस्तक वाचायचं त्यावेळेस वाटायचं की मनोविकासनं एखादं पुस्तक मला छापावं अशी मनापासून इच्छा होती. आणि त्यावेळेला वाटायचं की मला बरेच जण म्हणायचे की गवस सरांना भेटूया, गवस सरांना भेटूया. मी आजपर्यंत एक गोष्ट पाळली, तुम्हाला माहिती आहे की कुठल्याच व्यक्तीला काम नसताना मग चाहे कुणी राहू दे जाऊन भेटणं मला आवडत नाही. असं वाटायचं की एक दिवस सर मला भेटतील की. आणि बघा मनातली इच्छा ती आज पूर्ण झाली की Gawas sir R I Patil सरांच्या माध्यमातून, घोडके सरांच्या माध्यमातून आणि गडकरी सरांच्या माध्यमातून आज मला जे व्यक्तिमत्व पाहिजे होतं, मला नाही, कारण हे पुस्तक तुमचं आहे, तुम्हाला हवं असणारं व्यक्तिमत्व मित्र आज मिळतंय. मला मगाशी एक छोटासा कार्यक्रम तिकडे घेतला मित्रांनो, कारण तिथं आमचे बसरगटी सर आताच वेळानं आले. सर सर ज्यावेळेस माझा ऍक्सिडेंट झाला एक पाच सहा वर्षापूर्वी, त्यावेळेस दवाखान्यात ऍडमिट असताना एक बरं चिठ्ठी आणि एक पत्र होतं. आणि घरात आल्यानंतर मी ती चिठ्ठी फोडली तर त्याच्यामध्ये पंधराशे रुपयांनी चिठ्ठी चिठ्ठी होती बसरगटी सरांची. मगाशी मी जी उदाहरणं दिली, आज जो Santosh Malvikar तुमच्या समोर आहे ना, ते शिक्षक, मला माहित नाही की माझ्या नशिबात काय की त्या गुरुनी मला जे प्रत्येक वेळी जे काही देत गेलेत ना ते मी कधी आयुष्यात परतफेड करू शकत नाही. वकील झाल्यानंतर सर ज्या वेळेला माझा पहिला वकिलीचा दिवस होता त्यावेळेला आर I Patil sir माझ्याजवळ आले आणि एक पाकिट देऊन गेले. पाकिटं कशी असतात बघा, राजकीय नेत्यांच्या दृष्टिकोनातून पाकिटं कशी असतात, ही पाकिटं कशी असतात. पाकिट दिले एवढंच सांगितलं, तुझं पाकिट ठेव म्हटले आणि तिथून सर गेले तिथून. आणि ज्या वेळेला मी परत घरात दोन दिवसांना बघितलं सर आले नाही, तीन दिवस आले, चार दिवस आले, सर आलेच नाही. आणि त्याच्यानंतर मी सरांना फोन केला की सर असं असं पाकिट आहे, त्याच्यामध्ये काय ठेवलंय तुम्ही, काय? तर म्हणले पाकिट हे तुझं आहे, तुझ्यासाठी. मित्रांनो त्यांचं एक वाक्य होतं, वकिलीचा मुलगा वकिली चांगला करू शकतोय, शिक्षकाचा मुलगा शिक्षक करू शकतोय, शेतकऱ्याचा मुलगा आहे, पहिलीच वकिली तुझी सुरुवात झाली, तुला थोडंसं आर्थिक बळ मिळावं म्हणून मी माझ्याकडे ही छोटीशी भेट आहे. मी हे सांगत असताना मित्रांनो अशा खूप घटना, म्हणजे माझ्या जीवनामध्ये एवढ्या घटना आजपर्यंत घडत आल्या की त्या घडत असताना सगळ्यात समाधान वाटतंय की आजपर्यंत काही गोष्टींचा मला रोल देवानं दिले आणि ते रोल देत असताना खूप काही गोष्टी घडल्या. म्हणून मगाशी मी शिक्षकांचा, आमचे जेवढे शिक्षक माझे होते, म्हणजे आज त्या पुस्तकामध्ये मध्ये ते वाचताना लक्षात गेले, त्याच्यामध्ये आवळे गुरुजींचा उल्लेख आहे. आज ते आवळे गुरुजी आहेत, इथं समोर आहेत. मगाशी मी छोटासा कार्यक्रम घेतला, ते दाखवलं, इथे पाठीमागच बसले आहेत. आज त्यांच्या दोन मुली, एक बेळगावला एक सांगलीला आहे. त्या पुस्तकामध्ये जो उल्लेख आलेला लहानपणी जे शिकवत होते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांनी आमच्या शिक्षणाचा पाया चढवला ते के एस पाटील गुरुजी ते स्टेजवरतीच आहेत. मगाशी सांगितलं डी आय पाटील सर, मग छोटासा कार्यक्रम त्यांचा अगोदर घेतला, कारण मला गुरुजनांचा स्पर्श ह्या माझ्या शाळेला लागणं गरजेचं होतं. म्हणून तुमच्या अगोदर एक छोटासा तिथे आम्ही एक अर्ध्या तासाचा कार्यक्रम केला. आणि नशीब मी आम्ही नशीबवान आहे की त्यांचंही सगळं करण्यासाठी गवस सर आज आम्हाला लाभले. मित्रांनो, हे पुस्तक लिहित असताना आपलं छोटंसं एक अगदी थोडक्यात सांगतो तुम्हाला. मला वाटतं नेपाळला मी आणि मिसेस गेलो होतो आणि त्यावेळेला सर तिथं एक पश्चिम बंगालची अरुणिता भट्टाचार्य म्हणून आठ दिवस आमची सहल चालू होती तिथं. आणि तिथं दुसऱ्या दिवशी एक छोटासा वाद झाला तिथल्या काही लोकांच्या बरोबर, आणि त्या मॅडम सतत बघत होत्या, फक्त प्रत्येक गोष्ट तिथं न्या-, न्याहाळत होत्या. आणि ते बघत असताना ज्या वेळा मी रूमवरती आलो तेव्हा त्या मला सगळं येऊन विचारायला लागल्या की तुझं गाव कुठलं काय, हिंदीमध्ये आमची चर्चा चालू झाली. आणि बोलता बोलता गोव्याचा विषय आला. तो गोव्याचा विषयामध्ये ती एवढ्या खोलवर गेल्या, एवढ्या खोलवर गेल्या, मी काय जास्त सांगत नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला ते वाचायचं आहे. तर नंतर त्यांनी काय म्हटलं, त्या गेल्यानंतर सांगितलं की मला तुझ्यावरती आर्टिकल यायची, दररोज फोन करायच्या. एक दोन आर्टिकल त्यांनी स्वतः तिथं लावली पश्चिम बंगालमध्ये, हिंदीमध्ये दररोज मिसेसच्या फोनवरती त्यांचा फोन यायचा, परत ह्या माझ्याकडे फोन द्यायच्या. आणि बोलता बोलता एक दिवस मला म्हणायला लागले की तुमच्यावरती पुस्तक लिहायचं आहे. आणि ते लिहित असताना मी मजेत अगदी चला मी सांगत चाललोय सांगत चाललोय. आणि त्यावेळेस कोरोनाची लाट आली, त्या कोरोनामध्ये त्यांचा दुर्दैवानं मृत्यू झाला. एबीपी माझाचे दोन वर्ष सलग मी ते कार्यक्रम मुंबईला करत होतो, तिथं मी ते सगळं बघत होतो. मात्र एक मनात वाटलं की चला ह्यांनी मॅडमची जी इच्छा आहे ती आपण पूर्ण करायची. आणि त्याच्यानंतर मी ते पुस्तक ऍक्च्युली घेतलं. घेत असताना पुस्तक का लिहावं वाटलं, मळवीकरसाठी नाही, मळवीकर हा त्यातला एक माध्यम फक्त आहे. माझ्या जीवनामध्ये त्या पुस्तकामध्ये कोण आले, माझ्या आवळे गुरुजी आले. त्यामध्ये जे सुनील नावाचा, अं, साहेब तुम्ही मगाशी बोलत होता गोव्याचे कोण मित्र आलेत, अं, आमचे, अं, जोशी साहेब, जोशीलकर साहेब, तो सुनील पाठीमाग आहे बघा, बसलाय तो पाठीमाग, उभा राहा जरा मी सुनील, तो सुनील जो आहे ना तो हा तो सुनील त्या पुस्तकामध्ये. मला सांगायचं काय, तो सुनील आहे, इथं परशु असणार, आलाय का परशु आलाय दुर्गा कुठे आहे? हा पाठीमागे उभा राहा की, हा बस. म्हणजे तुला काय सांगतो, त्या पुस्तकामध्ये बरीचशी जी कॅरेक्टर आहेत, मला त्या पुस्तकामध्ये मोरे सर कशासाठी की माझ्या जीवनामध्ये ही जी व्यक्तिमत्व आले त्या व्यक्तिमत्वांचं काम मोठं आहे. पुस्तकं सगळीच हे बघा, सगळी लिहू शकत नाहीत, मात्र जे तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे, ज्या लोकांनी काम केलंय ती लोक त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. जास्मिनचं फक्त त्या प्रेम प्रकरण वाचलं जाते आणि ती मध्ये सोडली जाते, मात्र ती जास्मिन मला बऱ्याच जणांनी गेले चार पाच दिवस ज्यांनी पुस्तक वाचले त्यांनी विचारले की आता ती कुठं आहे. आज सकाळीच तिचा फोन झाला, आज सकाळीच फोन झाला, दोन मुलं आता आहेत ते पण सांगितलं सकाळी, का तिचा संपर्क तुटला. मला सगळ्यात महत्वाचं मित्र, मी समाधान म्हणतोय, माझी इथे दहावीची बॅच आहे, कोण आहे दहावीची इथं, जरा उभा राहा, हात करा.
फक्त सरांना समजावं, आमच्या सरांना माझे मित्र म्हणून ते म्हणून ती दहावीची बॅच आहे. मला वाटतं माझी इथे बारावीची बॅच पण आहेत, इथे सुद्धा आहे, इकडे बसरगडी मॅडम आहेत, सगळेच आहेत आणि बरेचसे मित्र आले, गणेश पासून सगळी आहेत, त्यांचा काही उल्लेख त्या पुस्तकामध्ये आलाय. मी तिथं पूर्ण ओपन झालो, पुस्तकामध्ये जे आहे ते मी मांडले. मात्र ते मांडत असताना मित्रांनो मला काय सांगायचंय की जीवनामध्ये अँथोनी सारखा एक मित्र माझ्या जीवनामध्ये आला हे मला त्यातनं सांगायचंय. मला त्याच्यामध्ये जीवाभावाची एक जॅस्मिन नावाची मैत्रीण भेटली मला त्यात सांगायचंय, तिनं रस्ता दाखवला. मला त्याच्यामध्ये काय सांगायचंय की माझा एक मोठा भाऊ ज्यांनी मला मार्ग दाखवला ते त्या पुस्तकामध्ये सांगायचं. माझे गावातले जीजी पाटलांचा त्या पुस्तकामध्ये उल्लेख आलाय. जीजी पाटलांचाच मी लहानपणी आदर्श ठेवून पुढे ते करत होतो, त्याच्यामध्ये काही आमचे मतभेद झाले, ते मतभेद सुद्धा त्या पुस्तकामध्ये आले. ह्याच्यामध्ये जे काय आहे ते जी जी व्यक्तिमत्व जी आली ती ती व्यक्तिमत्व लिहिण्याचा प्रकार केला. मात्र हे करत असताना मला मित्रांनो ह्याच्यावरती पुस्तक बिलकुल लिहायचं नव्हतं. पुस्तक अगोदर कशावरती लिहायचं होतं, मला लिहायचं होतं ईव्हीएच वरती. हरकारे साहेब ईव्हीएच वरती का लिहायचं होतं? जिंदाल सारखा माणूस चंदगडमध्ये येतोय, करोडो रुपये दीडशे करोड खर्च करतोय आणि तो प्रकल्प वाचवण्यासाठी माझ्या तालुक्यातले नेते त्यांना साथ देतात आणि माझ्यासारखे तरुण, मी म्हणत नाही मी जेलमध्ये जाणं ही माझ्यासाठी अंगवळणी झाली ती गोष्ट नाहीये, मात्र चंदगड तालुक्यातल्या शेकडो तरुणांचं जीवन बर्बाद ईव्हीएच ने केलं आणि माझ्याच तालुक्यातले नेते त्या ईव्हीएचला साथ देतात, माझ्याच तालुक्यातले नेते त्या जिंदालला साथ देतात, माझ्या तालुक्यातले नेते अंतर्गत जाऊन पाकिटं घेतात आणि जे प्रामाणिकपणे राबले त्या बायकांना आणि पुरुषांना दोष देतात. मला ह्याच्यावरती पुस्तक लिहायचं आहे जो पुढचा अंक आहे. मला अंक लिहायचा आहे जो दौलत बंद पडला दोन हजार नऊ साली मळवीकरनं जनते जेव्हा माझ्याजवळ आली आणि ज्यावेळेस आम्ही अशोक जाधवांच्या चेअरमनाच्या घरावरती मोर्चा काढला त्यावेळेचे स्पीच माझ्याकडे अजूनही आहे. मी त्यावेळेस एक आव्हान केलं होतं तालुक्याला, मित्र हो सावध होऊया नाहीतर तालुक्यातला कारखाना बंद पडणार. काय झालं काय झालं दोन हजार तुम्ही बघा नऊ दहा अकरा नंतर बंदच पडला ना. तेव्हा मात्र निर्णय घेतला की आपण हा कारखाना फक्त आंदोलनासाठी नाही चालू करायचा. तर तो चालू करताना माझ्या कामगारांनी मला साथ कशी दिली, कुठल्या नेत्यांनी विघ्न आणलं, कुठल्या नेत्यांनी अंतर्गत पार्ट्या पळवून लावल्या, कुठल्या नेत्यांनी दौलतचं वाटोळं केलं, ह्याच्यावरती पुस्तक लिहायचं आहे जो पुढचा पार्ट येणार आहे. मला पुस्तक लिहायचं आहे ज्या भगिनीवरती बलात्कार झाला गडहिंग्लज मधल्या, ती भगिनी जेव्हा सगळ्या नेत्यांच्या घरात गेली आणि नेत्यांच्या घरात जाऊन सांगत होती माझ्या नवऱ्यानं बलात्कार केला नाही, बलात्कार केला नाही, बलात्कार केला नाही, त्यावेळेला मीडियाच्या बातम्या बघून सगळ्या लोकांनी पोलिसांच्यावरती दबाव टाकला, पोलिसांनी चुकीचा माणूस अटक केला आणि त्याला जेलमध्ये घातला. आणि ती भगिनी जेव्हा रडत माझ्या घरी आली आणि ती तीन दिवस सांगायला लागली, मळवीकर साहेब तुम्हीच शेवटचा आधार आहे, मला आधार द्या, माझ्या नवऱ्यानं बलात्कार केलेला नाही. त्यावेळेला भाग घेतला आणि मनोज कुमार शर्मा सारखा एक एस पी कोल्हापूरला भेटला आणि त्यांनी दिलेलं अंतर्गत मला सहकार्य जे होतं ते मला लिहायचं आहे भविष्यामध्ये. मला मित्रांनो लिहायचं आहे की ज्या पद्धतीने ही सगळी आंदोलनं होत असताना एकशे सदुसष्ट गुन्हे दाखल होत असताना मला एका गोष्टीची खंत वाटली. परवाचीच घटना, जो माझ्या चंदगड तालुक्यामध्ये पी I बसलाय, मी फक्त जागृत केलं की बुधवार पेठ व्हायला देऊ नका, कारण त्यावेळेला माझ्याकडे अडीचशे व्हिडिओ होत्या ज्यामध्ये बाय भगिनी अडकल्या होत्या, आई बहिणी अडकल्या होत्या. मात्र देवान माझी परीक्षा बघितली होती की ते जर व्हिडिओ मी जर दाखवले तर त्या भगिनीची आबरू जाणार. म्हणून शेवटी मी परवा महिन्यापूर्वी जेलमध्ये गेलो, मात्र अजिबात मी ते काढले नाही. माझे वकील मित्र मागे बसले, ते म्हणत होते मळवीकर एस एस पाटील आहेत, पीपी साहेब आहेत. त्यांनी सांगितलं मळवीकर तू सांग, अरे तू वकील आहेस का शांत बसतोस? नाही म्हटलं मी सांगणार नाही, कारण मला ह्या भगिनींची ज्या भगिनी माझ्या चेहऱ्याला काळं मारतात ना, मला त्यांची फिकीर नाही. फिकीर कुणाची आहे? त्या भगिनींची आहे जे त्या व्हिडिओमध्ये आहेत. मित्रांनो, कॉलेजचे पन्नास व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये, कॉलेजच्या मुलांचे बघितले चंदगडकरांनी, मात्र शेवटपर्यंत तोंड उघडले नाही. हे कुणामुळे? एक राजकीय नेता तुम्हाला साथ देतोय आणि पी I सारखी माणसं जे पगार एवढे असतात ती माणसं तुम्ही आम्हाला सांगताय. अरे आदर्श घ्यायचा असेल तर त्या एव्हीएच मध्ये जे देशमुख कोर्ट गडहिंग्लजला होता त्यांनी सरळ सांगितलं तुम आगे बोलो हम तुम्हारे साथ है, हे एका जजचं वाक्य होतं, ते मळवीकरला स्फुरण होतं. मनोज कुमार शर्मा जो होता त्यांनी सांगितलं मळवीकर तू पुढे जा, ते स्फुरण होतं. ज्या जाधवरने इथे काम केलं ते स्फुरण होतं. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं, हे पुस्तक जे आहे ती सुरुवात आहे. मात्र मला जे पुस्तक जे मांडायचं आहे ते का मांडायचं होतंय, आज माझा इथं मारियन म्हणून मित्र बसलाय, ज्या वेळेला मी फिरण्याचं मला वेळ आहे त्या ऑस्ट्रेलियाच्या सगळ्या मित्रांनी मला फोन केले, मळवीकर या तुम्ही ऑस्ट्रेलियात, ऑस्ट्रेलियात या. विजा त्यांनी पाठवले, तिकीट त्यांनी पाठवले, पर्थमध्ये राहायची सोय केली, सिडनीमध्ये राहायची सोय केली, मेलबर्नमध्ये राहायची सोय केली, कॅनबेरामध्ये राहायची सोय केली. मित्रांनो, मला सांगायचं एकच आहे, हे जे माझे तीस देश फिरून जे झाले, फक्त एक देश मी माझ्या स्वतःच्या पदरने फिरलोय. ज्या पद्धतीने संत्या कुली म्हणून काम केलं त्याच पद्धतीने तिथं मी टूर गाईड म्हणून आजही काम करतोय. मात्र तालुक्याला कधी सांगितलं नाही. तालुक्यासमोर मात्र काय, काही लोकांसमोर कसा फिरतोय. आज सगळे म्हणतात आज खोराटे साहेबांच्या बरोबर आहे, मळवीकरला काय काय मिळालं, काय मिळायची गरज आहे? खोराटे साहेब कधीच माझे मोठे भाऊ गेले, कधीच माझे भाऊ आहे, त्यांच्याकडे मी कुठलीही गोष्ट मागली कुठलीही मिळू शकते, मात्र काय मागायची गरज आहे? आज मंडप कुणी दिलाय? आज वर्षा केसरकरच्या त्या पुस्तकामध्ये नाव आहे ना, तिने प्रत्येक वेळी मला मदत केली, तू असं लिह, असं लिह, असं लिह, शेवटपर्यंत तिने साथ दिली. कालच फोन केली, मंडपाचा खर्च मी घेणार, जिलेबीचा खर्च तुकाराम शिंदे घेणार, जेवणाचा हे संग्राम दादांनी फोन केले, माझी मदत घ्या, इथे माझे शिक्षक आहेत. आणि मित्रांनो, काय लागतंय जीवनामध्ये? हे सहकार्य जे लोक आज बोलतात त्यांचं मित्रांनो नाही, सहकार्य तुमचं आहे. त्यामुळे मला एकशे सदुसष्ट अंगावरती फौजदारी गुन्हे घेतले, अनेक वेळा जेलमध्ये गेलो तरी भीती का वाटत नाही? तुमचे आशीर्वाद आहेत, तुमचं प्रेम मला मिळाले, मला काय गरज आहे कुठल्या गोष्टीची? मला फक्त समाधान मित्रांनो एकाच गोष्टीचं आहे, जोपर्यंत तुमचा आयुष्यात मुरकोटे लक्षात घ्या, जोपर्यंत या सगळे डॉक्टर कदम साहेब तुम्ही ज्या ज्या लोकांनी सगळे काम करताय, नावं मित्रांनो सगळ्यांची घेण्यासारखे आहेत. माझ सिलारी आमच्या आले सगळे मित्र इथं सगळे बसले आहेत. मला एकच सांगायचंय, आज माझे दहावीचे सगळे क्लासमेट एका शब्दावरती आज सगळे पुण्यापासून सगळे आले, आज माझ्या बारावीच्या सगळ्या क्लासमेट इथं आल्या, बीएचे सगळे मित्र आले. मला सांगायचं काय की मला काय कुठली गोष्ट लपवायची नाही, हा तुमचा जो विश्वास आणि संपादन हेच ठेवायचं आहे. मी परवा पीआयचं साहेब एकाच मिनिटात मी संपादनाला सांगतो, ज्या वेळेला त्या पीआयनं परवा ज्या जेलमध्ये खाटलं त्यावेळेला त्यांनी शेवटी काय केलं माहितीये? विचार, आमचे साहेब बसले तिथं सगळे वकील मित्र, तो कोर्टाने परमिशन मागायला गेला मळवीकरला अटक करण्यासाठी, कोर्टाने परमिशन दिली नाही. त्यांनी मग शेवटी काय केला की हिथं ज्या वेळेला पाटणे फाट्यावरती मागे एकदा महिन्यापूर्वी एक आंदोलन केलं होतं, तुम्ही ड्रेसवरती एका लोकांना का लुबाडताय, तो गुन्हा टाकला आणि अटक केलं. अटकेवरती काय केलं त्या पीआय साहेबांनी?
अटकेवरती कुणालाही माहिती नाही मित्रांनो, ह्या गोष्टी समजत नसतात भविष्यात त्या पुस्तकात येतील, मात्र लक्षात घ्या. त्यांनी शाळेच्या मुलांना बोलून दाखवलं, बघा कैदी कसा असतोय, कैदी कसा असतोय. मी तिथून बसलोय आणि कॉलेजच्या मुलांना दाखवत होता, बघा हे कैदी. मग मी बी आतून सांगत होतो, होय हा कैदी Santosh Malvikar, त्या मुलांना मी सांगत होतो. एवढ्यावरती त्यांचं पोट भरलं नाही, त्यांनी परत त्या ज्या इथे जे पोलीस होत्या त्यांना बोलून दाखवायला लागला, बघा त्याला मी शेवटी अटक केलंय. त्या पियाला एकच सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्हाला साक्षी ठेवून, मळवीकरचं जीवन काय, ज्यावेळेस मला आठवतं एकोणीसशे शहाण्णव साली माझ्या आईच्या गळ्यामध्ये अगदी कमी म्हणजे मला वाटतं थोडंसं अगदी मला वाटतं एक दोन तीन ग्राम सोनं होत असेल, आणि त्यावेळेला हे जे महादेव आवळे गुरुजी जे बसलेत ना, त्यावेळेला त्यांनी काहीतरी सोनं केलं होतं तिच्या गळ्यामध्ये. मित्रांनो, ती शहाण्णवची गोष्ट होती, चौऱ्याण्णवची गोष्ट होती, मी लहानपणी ती बघत होतो. आणि ती बघत असताना दोन हजार आठ नऊ साली माझे मोठे भाऊ त्याने एक सोन्याचा दागिना केला, परत दुसऱ्या भावाने केला, तिसऱ्या भावाने केला, तिला भरपूर सोनं केलं. आणि सोनं करताना माझ्या मनात एक प्रश्न पडायचा की माझ्या आईला एवढं सोनं केलं, एवढं सोनं केलं, ती गळ्यात का घालत नाही, का घालत नाही, हा मला सतत प्रश्न पडायचा. शेवटी दोन हजार मला वाटतं सोळा काय सतरा साली तिला भडकलो, तू म्हटले सोनं गळ्यात का घालत नाहीस? त्यावेळेस तुझं उत्तर मित्रांनो होतं, सोनं एका गळ्यात घालितो तर गल्लीतल्या सगळ्या बायकांच्या गळ्यात कुणाच्याच गळ्यात सोनं नाहीये, मी घालून काय जाऊन मिरवू काय म्हणाले सोनं. मला सांगायचं मित्रांनो एवढंच आहे, ज्या वेळेला दोन हजार सात साली हा तुमचा मित्र ज्यावेळेस वकील झाला, टू व्हीलर नव्हती. जेव्हा दोन हजार आठ साली त्यांनी टू व्हीलर घेतली, दोन हजार नऊ साली फोर व्हीलर घेतली, दोन हजार बारा साली फोर व्हीलर घेतली, त्यावेळेला तसला Santosh Malvikar त्याला म्हणला, आज तुझ्या सगळ्या गाड्या पूर्ण झाल्या तरी तू आनंदी का नाहीस? तो आनंदी कधी झाला माहितीये? दोन हजार चौदा साली ज्यावेळी मी स्वतः पतसंस्था काढली आणि जेव्हा मी पन्नास टू व्हीलर सगळ्या शेतकऱ्यांना वाटल्या, त्या दिवशी मला समाधान मिळालं, मी टू व्हीलर घेतल्या तरी नाही मिळालं. मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय, तुम्ही जो आशीर्वाद दिलाय, तुम्ही जे प्रेम दिलंय, खूप काही बोलण्यासारखं असतंय, खूप काही करण्यासारखं आहे. आज माझे मराठी शाळेत शिक्षक राहू दे, हायस्कूलचे राहू दे, हे जे तुम्ही सगळं करताय ना, ह्या माध्यमातून तुम्ही केला म्हणून तरी आज मला वेगवेगळे अनुभव घेता आले, वेगवेगळ्या देशातनं फिरता आलं. आणि देशातनं मित्रांनो फिरत असताना मी तुम्हाला एवढंच सांगतोय, तो देश म्हणून फिरत नाही, मी बघतोय तिथले कायदे काय आहेत. हे करताना मला फक्त गौरव एकदा तुमची मला परत वेळ का पाहिजे. हा Santosh Malvikar जेव्हा जेव्हा काम करतोय त्यावेळेला गांधीवादी मी विचार करून जातोय. मला अजून मी मगाशी जे मोरे सरांनी म्हटले की मळवीकर कुठंतरी दिशा मला का समजत नाही, अरे गांधीवादी विचार मला पटायलाच तयार नाहीये. जेव्हा मी भगतसिंगांच्या रूपात जातोय, जेव्हा मी त्या सगळ्या इतर ह्यांच्यातनं मी रूपात जातोय, त्यावेळेला विजय मिळतोय. जेव्हा जेव्हा मी आता प्रेमाची भाषा बोलतोय ना पोलीस समजतोय ना एखादा दोन नंबरवाला समजतोय, जेव्हा कडक भूमिका घेतोय त्यावेळेलाच विजय मिळतोय. जेव्हा माझ्यासारख्या सारखी सुद्धा अवस्था आता अशी झाली, नेमकं करावं काय? सुरुवात गांधी पद्धतीनं गांधी विचारात चालू असते, समजावून सांगतोय, साहेब हे करू नका हो, नाही समजत, साहेब करू नका हो, नाही समजत. आणि ज्या वेळेला एखादा मोठा अटॅक करतोय त्याच्यावरती, त्यावेळेला हात जोडतोय आणि म्हणतोय माझी चूक झाली. तो हात उचलायला बी नाही इतपत हे सध्या जे काय चाललंय ते वाईट वाटतंय. आणि मला मित्रांनो शेवट करताना एवढं सांगायचंय, एक वैचारिक लढाई आहे, ती वैचारिक आजच्या ह्या कलियुगामध्ये वेगवेगळ्या विचारांची आहे. आता आमच्या बहीण येऊन गेल्या, मी आज नशिबान समजतोय वारकरी संप्रदाय मळवीकरला एक वेगळा आशीर्वाद देत असतोय. ह्या बहिणी सगळ्या देत असतात, तुम्ही सगळे देत असताना आज तुम्ही सगळे माझ्याबरोबर जशाशी राहिलाय. आज डॉक्टर लोकांनी मागे मी बघितलं, मळवीकर भिवू नका तुम्ही, बरोबर आहे. सगळ्या डॉक्टरांनी फोन केला, शिक्षकांनी फोन केला, माझे वकील मित्र माझे पाठीमागे बसलेत. अरे एकशे सदुसष्ट मित्र गुन्हे दाखल आहेत. आजपर्यंत ह्या बिचाऱ्यांनी एक नया रुपया घेतला नाही, एक नया रुपया. कधी परवा बघा मी जेलमध्ये होतो, परस्पर त्यांचं सगळं काम चालू आहे, परस्पर सगळं हे करणं चालू आहे. त्यावेळेला मात्र एक मनात विचार होतोय, अरे Santosh Malvikar तू कुठला जन्म घेतलास की तुला एवढं सगळं सहकार्य मिळतंय, मग काय एकशे सदुसष्ट गुन्हे आहेत? अजून तुला लढावं लागेल, लढायचं आहे. आणि तो सांगत आहे Santosh Malvikar, एक दुसरा त्याला प्रत्येक वेळी सांगतोय, तो त्याला सावध करतोय. तेव्हा मित्रांनो विश्वास ठेवा. आणि माझे एकच फक्त जाताचा म्हणणं एवढंच आहे, हे जे पुस्तक आहे हे पुस्तक हे माझं नाही, ह्या पुस्तकाच्या माध्यमातून मी त्या पूर्ण जे आहे ते मांडलेलं आहे. अगदी काही प्रेम प्रकरणापासून, सगळं मारामारीपासून, भांडण्यापासून, दारूपासून काही बोललं नाही, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये. मात्र सगळ्यात एक महत्वाचं सांगायचंय, मी मगाशी सांगितलं, माझी जी पुस्तकं आहेत ना ती वेगळी आहेत, ती गरज आहे, ती माझी नाही, ती तुमची आहे. मला दाखवायचा हलकर्णीच्या नाईकने युएस मध्ये काय केला, मला दाखवायचं आहे चंदगड तालुक्यातल्या कुठल्या नेत्यानं लाखो रुपये घरात भरला, मला दाखवायचं आहे चंदगड तालुक्यामध्ये कुणामुळे आतमध्ये सगळी नुकसान होत आहे. आणि जे सत्य आहे ते मित्रांनो लिहायचं पाहिजे आणि लिहावी लागतील. म्हणून मी दादांना आणि कधी शिंदे सरांना बोलत असतोय की नाही, आम्ही जे आहे ते करणार, चालू ठेवणार. आज थोरात साहेबांना सुद्धा मी पहिल्याशी सांगितलं, साहेब आज तुमचं काम आहे, तुमचं काम आहे म्हणून हा मळवीकर तुमच्या प्रेमात वेडा आहे. ज्या दिवशी तुम्ही चुकणार तेव्हा मळवीकर तुमचा विरोधक असणार. आणि मळवीकरच्या बाबतीत मी जनतेला एकच सांगतोय, ज्या दिवशी हा तुमचा भाऊ, ज्या दिवशी तुमचा हा मित्र चुकी करेल ना त्याला सोडायचं नाही, कारण तो जर कुणाला सोडत नसेल त्याची सुद्धा चूक ही मान्य समाजाने करायची नाही. तेव्हा हे पुस्तक नाही मित्रांनो, या पुस्तकात एक वेगळा विचार आहे, त्या विचारामध्ये सगळी कॅरेक्टर माझी बसले. आज माझ्या मामाचा मुलगा अगदी मला साथ देणारा, जे भांडी घासत होतो त्या पुस्तकामध्ये जी भांडी घासत होतो आणि जो जेवण करत होता तोच मागे बसलाय. ते पुस्तक वाचताना तुम्हाला समजेल काय पुस्तक आहे ते. मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे, एक वेगळ्या पद्धतीने माझ्या मित्रांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. आजपर्यंत खूप नावं घेण्यासाठी भविष्यात नक्की घेऊया. आपण ऐकायला आलोय, मी पण ऐकायला आलोय गवत सरांना. तेव्हा मी परत एकदा निश्चितपणे सगळ्यांचे अगदी मनापासून ऋणी आहे, मनापासून जे प्रेम केलंय असंच प्रेम चालू ठेवा, एवढेच दोन शब्द बोलतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.